नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांनी येणाऱ्या विविध निवडणुकीत युवकांना संधी द्यावी, ॲडव्होकेट वृषाली बोचरे. राजकारणात महिलांची संख्या सुद्धा कमी प्रमाणात आहे. महिलांची संख्या सुद्धा राजकारणात वाढवण्याची गरज. ॲडव्होकेट वृषाली बोचरे आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून नेहमीच करतात जनजागृती, मात्र त्यांच्या जनजागृतीची दखल घेण्याचीही गरज. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांनी येणाऱ्या सर्वच निवडणुकांमध्ये युवकांना जास्तीत जास्त संधी देण्याची गरज असून महिलांची संख्या सुद्धा राजकारणात कमी प्रमाणात दिसून येत आहे. महिलांना सुद्धा विविध क्षेत्रात आरक्षण आहे, मात्र राजकारणात पाहिजे तशी संधी महिलांना देण्यात येत नसल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यामुळे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांनी याकडे लक्ष देऊन आपल्या बुलढाणा जिल्ह्यात महिलांचा टक्का राजकारणात जास्तीत जास्त प्रमाणात वाढवण्याची गरज असल्याचंही ॲडव्होकेट वृषाली बोचरे यांनी सांगितलं. युवा वर्गाची संख्या ही राजकीय क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त वाढायला हवी आणि युवकांच्या ऊर्जेला राजकारणामध्ये जास्तीत जास्त प्राधान्य द्यावं. त्याचबरोबर महिला वर्गाचा सहभागही राजकीय क्षेत्रामध्ये पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, तो जास्तीत जास्त वाढावा यासाठी महिला वर्गाने प्रयत्न करायला हवे. राजकारण हे पैशावर न होता ते समाजकारणावर झालं पाहिजे, युवकांवर झाले पाहिजे, त्याचबरोबर विकास कामावरही झालं पाहिजे आणि राजकारणामध्ये युवकांची संख्या जास्तीत जास्त वाढावी यासाठी मंत्री महोदय, आपल्या जिल्ह्याचे खासदार भूमिपुत्र प्रतापराव जाधव साहेब यांनी येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल आणि अजून काही निवडणुका असतील त्यामध्ये युवा वर्गाला प्राधान्य द्यावं आणि युवा वर्गाचा सहभाग राजकीय क्षेत्रामध्ये वाढावा यासाठी त्यांनी देखील पुढाकार घ्यावा असंही ॲडव्होकेट वृषाली बोचरे यांनी सांगितलं.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट वृषाली गणेश बोचरे. आजचा माझा मुख्य विषय आहे, युवा वर्गाला राजकारणामध्ये प्राधान्य द्या. अनेक ठिकाणी आपण म्हणतो किंवा ऐकतो सुद्धा, युवा मतलब एक नया विचार, युवा मतलब इस देश का भविष्य, युवा मतलब एक नई सोच. पण ते भविष्य तेव्हाच साकार होऊ शकते जेव्हा युवकांच्या ऊर्जेला आपण राजकारणामध्ये येऊ देऊ. युवा इस देश की ताकद है, पण ती ताकद मला असं वाटतं कुठेतरी कमी पडती आहे. राजकीय क्षेत्रामध्ये युवकांचा सहभाग जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढ्या प्रमाणात नाही आहे किंवा महिला वर्गांचा सहभागही राजकारणामध्ये जेवढा असायला पाहिजे त्या प्रमाणात नाही आहे. आपण बघतो, पुरुषांच्या तुलनेने महिलांची संख्या कमी आहे आणि पुरुषांच्या तुलनेने त्यातल्या त्यातही राजकारणामध्ये जे काही पदं असतात ते पदं फक्त आणि फक्त मान सन्मान प्रतिष्ठेपुरते मर्यादित नसतात, तर ते पदं असतात, आपल्या जबाबदाऱ्या असतात. ते पदं शोषितांच्या, वंचितांच्या, पीडितांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी असतात, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी असतात. ते पद जे असतात ते मला असं वाटतं त्या पदाचा मान सन्मान आपण केला पाहिजे. आणि राजकारणामध्ये जे अनेक पदं असतील त्या पदासाठी युवा वर्गाला प्राधान्य दिलं पाहिजे. आपण बघतो पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा गाव पातळीचं देखील राजकारण असेल तर आपण फक्त वयोवृद्ध लोकांना प्राधान्य देतो, आमच्या युवा वर्गाला कोणी प्राधान्य देतच नाही. आपण बघतो की अनेक ठिकाणी जेव्हा एखाद्या गावातील सरपंचाची नेमणूक करण्याची वेळ येते तेव्हा आपण बघतो एक चांगला वयस्कर किंवा जो अनुभवी आहे त्यालाच आपण प्राधान्य देतो. आपण नेहमी म्हणत असतो की भारत हा युवकांचा देश आहे, पण युवकांच्या देशामध्ये युवकांचा सहभागच राजकारणामध्ये कमी होताना आपल्याला दिसत आहे. अनेक क्षेत्रामध्ये देखील आपल्या युवकांना प्राधान्य आपण दिलं पाहिजे. तसेच आपल्या जिल्ह्याचे खासदार, भूमिपुत्र आणि माननीय मंत्री महोदय यांना देखील मी विनंती करते की येणाऱ्या ज्या काही जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, अनेक ज्या काही निवडणुका असतील त्याच्यामध्ये युवा वर्गांना जास्तीत जास्त प्राधान्य द्या. युवा वर्गांचा जास्तीत जास्त राजकारणामध्ये सहभाग वाढायला हवा, यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. त्याचबरोबर महिला वर्गाला देखील आपण प्राधान्य दिलं पाहिजे. संसदेमध्ये महिलांची संख्या ही पुरुषांच्या तुलनेने कमी आहे आणि ती संख्या जर वाढू द्यायची असेल तर आमच्या महिला वर्गाला देखील आपण प्राधान्य दिलं पाहिजे. गाव पातळीपासूनचे जे काही प्रश्न असतात, जसे की आपण बघतो अनेक ज्या काही नवीन नवीन आयडिया असतात, नवीन नवीन कल्पना असतात, नवीन नवीन संकल्पना असतात, त्या विकसित जर कोण करू शकते तर एक युवा वर्ग करू शकतो, ज्याकडे जुन्या ज्या पिढ्या आहेत त्या दुर्लक्ष करू शकतील. कारण नवीन संकल्पना आणि नवीन विचार करण्याची जी बुद्धी आहे ती युवकांकडे आहे. आपल्या देशातील युवा वर्ग खूप हुशार आहे, पण आपण त्यांना प्राधान्य दिलं पाहिजे. राजकारणात त्यांचा सहभाग हा असला पाहिजे. त्याचबरोबर राजकारण हे फक्त नोटावर, पैशावर न होता ते समाजकारणावर झालं पाहिजे. राजकारण हे कामावर झालं पाहिजे. राजकारण हे आमच्या युवकांवर झालं पाहिजे असं मला वाटतं आणि युवकांचा सहभाग त्याच्यामध्ये असला पाहिजे. जर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही बदल असायला पाहिजे किंवा आपल्या गावाचा विकास किंवा आपल्या तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास जर होऊ द्यायचा असेल तर युवा वर्गाने पुढाकार घेतला पाहिजे. त्यांनी देखील राजकीय क्षेत्रामध्ये उतरलं पाहिजे आणि युवकांचा सहभाग हा जास्तीत जास्त राजकारणामध्ये असायला पाहिजे असं मला वाटतं. मी युवा वर्ग म्हणतेय याचा अर्थ असा नाहीये की मी फक्त मुलांबद्दलच बोलतेय किंवा युवाबद्दलच बोलतेय. याचा अर्थ असा आहे की मी युवतींबद्दल सुद्धा बोलते आहे. युवती आणि युवा या दोन्हीचा सहभाग जेव्हा राजकीय क्षेत्रामध्ये असेल तेव्हा आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खरोखर प्रगती होईल. मला असं वाटतं ही सुरुवात आपण स्वतःपासून करायला पाहिजे, आपल्या गावापासून करायला पाहिजे, आपल्या तालुक्यापासून करायला पाहिजे, आपल्या जिल्ह्यापासून करायला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या राजकारणापर्यंत युवकांचा आवाज हा घुमला पाहिजे.
या देशाला स्वातंत्र्य मिळाव्या यासाठी अनेक पिढ्या ह्या फासावर गेल्या, अनेकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, पण ते स्वातंत्र्य आपल्याला टिकवून ठेवण्याची गरज आहे आणि ते स्वातंत्र्य टिकवून ठेवण्याची जबाबदारी आपल्या युवा वर्गावर आहे. मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, भगतसिंग राजगुरू यांची जशी इतिहासाने नोंद घेतली, तशीच इतिहासाने परत एकदा आपल्या युवा वर्गाची नोंद घ्यायला पाहिजे आणि या इतिहासामध्ये युवा वर्गाचं नाव आपल्या अजरामर व्हायला पाहिजे. असं काम आपल्या युवा वर्गाने करायला पाहिजे. महाराष्ट्राच्या राजकारणापर्यंत आमच्या युवा वर्गाचा आवाज घुमला पाहिजे. त्याचबरोबर नवीन नवीन ज्या काही संकल्पना आहेत, कल्पना आहेत, त्या देखील आमच्या युवा वर्गाने विकसित केल्या पाहिजे. त्यामुळे आपलं जे काही मत आहे ते देखील युवा पिढीने स्पष्टपणे मांडायला पाहिजे. त्याचबरोबर मी परत एकदा मंत्री महोदय, आपल्या जिल्ह्याचे खासदार भूमिपुत्र प्रतापराव जाधव साहेब यांना विनंती करते की येणाऱ्या काळामध्ये ज्या काही निवडणुका असतील याच्यामध्ये आमच्या युवकांचा सहभाग जास्तीत जास्त वाढावा यासाठी त्यांनी देखील पुढाकार घ्यावा आणि आमच्या युवकांना राजकीय क्षेत्रामध्ये त्यांनी जास्तीत जास्त प्राधान्य द्यावं अशी माझी त्यांना विनंती आहे. देश प्रगति के रास्ते पर तभी अग्रसर होगा जब हमारा युवा बढ़ चढ़कर प्रगति के रास्ते पर चलेगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.